की पैशावांकडं बघून आता जनता नाही आहे.
हं, हं.
हे बालाजीनगरची जनता सुशिक्षित, 80-90% जनता ही सुशिक्षित आहे.
बर. बर, बर.
शिक्षक वर्ग आहे, सगळं नोकरदार वर्ग आहे.
हां, हां. हां.
ह्यात पैशाला बळी पडणारी लोक बालाजीनगरमध्ये तर नाही आहेत.
बर, बर, बर.
काही दोन चार पुढारी, आता सध्याला कसं आहे, जनता एकीकडं आणि पुढारी एक सत्तेकडं असं झालं.
हं, हं. बर, बर.
त्यांना लेणं देणं नाही आहे.
हं.
इथनं जायचं मंगळ्यात, मंगळ्यात कुठं तर मलिदा भेटतो का बघायचा, तिथं दोघं वाटून घ्यायचे आणि इथं येऊन सांगायचं काय नाही आणि मंगळ्यात चर्चा करायची.
हं. हं. हं.
आता मंगळ्यात चर्चा कशाची होणार आहे? पुढाऱ्यांची होणार आहे. पुढारी म्हणणार तिथं जाऊन गाव वनवे आहे.
बर, बर.
आमदारकी इलेक्शनला जनता भाजप मागच होती, पण आता जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक आहे, हे जनतेचं कौल पूर्ण बालाजीनगरच्या जनतेचं कौल पूर्ण राष्ट्रवादीकडे जायला लागलं.
हं. हं, हं. बर, बर.
हा, आणि त्यामध्ये अजितदादा असे झाल्यामुळं लोक सुद्धा भावनिक आहेत, भावनिक हे वातावरण निर्माण व्हायला लागलंय आणि पुढारी एकीकडे आणि जनता एकीकडे हे दृश्य बालाजीनगरमध्ये सध्या पाहायला मिळालं.
हं. कुठे तर भावनिक हं. काय इथं चांगलं काम करतात?
जे आमचे पुढारी आहेत ते खाल्ले पैसे.
बर, बर.
हां, खाल्ले पैसे, झालं. इकडे बी पाणी नाही, गावाला बी पाणी नाही, त्यांना बी पाणी नाही, असं चाललंय.
विरोधक तर म्हणतात आम्ही बीजेपीतनं चांगली कामं करू.
काय काय शाट काम केलं नाही, एक पण काम केलं नाही आता.
हं.
काय केलं नाही, पुढाऱ्यांची खिशा भरण्याचं काम केलं, दुसरं काय केलं.
हे मोठ्या मोठ्या झेंडाच्या मागं लागून आम्हाला जमत नाही, कंटाळा आलाय आता.
हं, हं.
हे उठण्या बसण्यातला घरच्या माणसासारखं आम्ही समजतो त्यांना, त्यामुळे त्यांना चान्स द्यावा असं इच्छा आहे गाववाल्याची.
हं. कसं आहे वातावरण इथलं?
नाही, घड्याळ.
घड्याळ कमळ नको का?
हा. नको.
का चांगल्या स्कीम लाडक्या बहिणीला पैसे देते की.
आणि देव दे ना, मला काय घेणार त्याला.
बर.
हा.
बर.
ज्याला आले त्याला निघून गेले.
आम्हाला नाही. तुम्हाला देत नाही का पैसे?
नाही.
कुणाला देत मग?
हा?
कुणाला देताय?
लाडक्या बहिणीला म्हणते ती, त्याला देते ती, आम्हाला नाही.
बर. म्हणून तुम्ही नाराज आहे काय?
आता मी याला देणार.
बर, बर.
हा.
कुणाला कुणाला?
हा, घड्याळला.
घड्याळाला.
हा.
बर, बर. बाबा, कसं आहे वातावरण?
हा, वातावरण बरं आहे.
बर.
हा.
कुणाचं बरं आहे पण?
हा, घड्याळाच द्यायची.
घड्याळाला?
हा.
भाजपला?
भाजपला नाही.
भाजपला नको.
हा.
बर.
हा.
घड्याळ कधीपासून घड्याळाला मतदान करताय?
लय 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 दिवस हे झालंय.
बर. काय शरद पवार का कसं आहेत तिथे?
शरद पवारला धरायचे ना.
शरद पवार करायचे?
हा.
देवेंद्र फडणवीस नको?
नको.
बर.
तुम्ही आमदार साहेबाच्या आढावा बैठकीत सगळे पत्रकार बंधू होते, तिथं सुद्धा जनतेचा रोष बघायला मिळालं पंचायत समितीतून, की पंचायत समितीतून जनतेची कामच होत नाही.
हं, हं.
मग सत्तेत असून जनतेची कामं का होत नाही असा नागरिकांना प्रश्न पडलाय.
हं.
मग त्यापेक्षा राष्ट्रवादी बरी असा कौल या पंचायत समितीची कामं जी जनतेची होत नाही ती त्याच्यामुळे जनतेचा कौल बदलत चालला.
हं. काय एकंदरीत?
आता विहिरीचं काम आहे एका, आता विहिरीचं काम तुम्हाला सांगतो, 7-8 विहिरीचं काम पडले ती बालाजीनगरची पंचायत समिती बीडीओ साहेब बिलच सोडत नाही, ती घरकुलाची बिल प्रलंबित आहे, ती नागरिकाचं कुठलं काम आहे? नुसतं आम्ही निधी दिलो, नुसतं जाहिरात केलं, असंच व्हायला लागलं. त्याच्यामुळं हे वातावरण बिघडत चाललंय आणि नागरिक पंचायत समिती तर एवढ्या अडचणीत आणायला लागले गोरगरीब नागरिकांना, तुम्ही विचारूच नका.
आमची जनता ही बालाजीनगरची जनता तर कधीच मुळात पैशाला बळी पडली नाहीये. ते 2009लाही दाखवून दिलंय आणि ह्या मागच्या इलेक्शनला पण दाखवून दिलंय. कारण भारत नानासारखा एक वाघासारखा आमदार ह्या तालुक्यानं बघितलेला आहे, ज्याने 15 वर्ष आमदारकी भूषवताना कधीही कोणाची तू हे आहे का ते आहे, कोणाच्या साध्या मैतीला जर आमदार साहेब पळून येत असेल तर त्याच्यासारखा आमदार. आम्ही साताऱ्याला ऊस तोडायला होतो त्यावेळेस सातारची माणसं म्हणायचे दाढीवाला आमदार कोण आहे.
हम्म.
हे आपली ताकद होते आणि हे गर्वाने छाती फुलणारे एक व्यक्तिमत्व ह्या तालुक्यानं बघितलेलं आहे. आणि त्या व्यक्तिमत्वाने आम्हाला शिकवलंय स्वाभिमानी राहायचं, स्वाभिमानी शेतकऱ्यांच्या पोराच्या मागे उभं राहायचं आणि आजपर्यंत आम्ही त्यांच्याच मागं आहे.
हम्म.
संजय राठोड.
काय आहे? बालाजीनगरात कसं आहे वातावरण?
बालाजीनगरमध्ये असं काम झालंय की जे पुढारी होते ते एकीकडं आणि नागरिक एकीकडं, अशी अवस्था बालाजीनगरची झाली आता सध्याच्या ह्या निवडणुकीत.
हम्म. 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 बर बर बर.
कारण की जनता जनता आता
हम्म. राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्यांच्याकडं कौल जरा जास्त दाखवा लागले. ह्या इलेक्शनलाच काय झालं कुणास ठाऊक, नाहीतर आमदारकी इलेक्शनला जनता भाजप मागच होती.
हम्म.
पण आता जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक आहे, हे जनतेचं कौल पूर्ण बालाजीनगरच्या जनतेचं कौल पूर्ण राष्ट्रवादीकडे जायला लागलं.
हम्म. बर बर.
हा, आणि त्यामध्ये अजितदादा असे झाल्यामुळं लोकसुद्धा भावनिक आहेत, भावनिक हे वातावरण निर्माण व्हायला लागलंय आणि पुढारी एकीकडे आणि जनता एकीकडे हे दृश्य बालाजीनगरमध्ये सध्या पाहायला मिळालं.
हम्म. कुठे तर भावनिकची बाजू. हम्म. काय इथं कोण आहेत स्थानिक उमेदवार?
उन्नती सुरेश पवार हे पंचायत समितीतनं उभारलेत आणि जिल्हा परिषदला जयश्री महेश माने हे उभारलेत.
बर. हम्म.
आणि त्यासाठी एका सुशिक्षित आणि उच्च शिक्षित घराण्यातनं असं म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते नक्कीच काम करतील असं जनतेला, बालाजीनगरच्या जनतेला तर सध्याला विश्वास आहे.
हम्म. बर.
कारण की आतापर्यंत जे उमेदवार आहे पैशावर, कुठल्या अडाणी घरातल्या, हे असंच होत आलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, कुठं नागरिक गेलं तर ह्या समस्यांचं निवारण झालं नाही. आता तुम्ही आमदार साहेबाच्या आढावा बैठकीत सगळे पत्रकार बंधू होते, तिथं सुद्धा जनतेचा रोष बघायला मिळालं पंचायत समितीतून. की पंचायत समितीतून जनतेची कामच होत नाही, मग सत्तेत असून जनतेची कामं का होत नाही असा नागरिकांना प्रश्न पडलाय.
हम्म. हम्म.
मग त्यापेक्षा त्यापेक्षा राष्ट्रवादी बरी असा कौल या पंचायत समितीचे कामं जी जनतेची होत नाही ती त्याच्यामुळे जनतेचं कौल बदलत चाललं.
काय एकंदरीत?
आता विहिरीचं काम आहे एका, आता विहिरीचं काम तुम्हाला सांगतो, 7-8 विहिरीचं काम पडले ती बालाजीनगरचे पंचायत समितीमध्ये. बीडीओ साहेब बिलच सोडत नाही ती, घरकुलाची बिल प्रलंबित आहे ती, नागरिकाचं कुठलं काम आहे? नुसतं आम्ही निधी दिलो, नुसतं जाहिरात केलं असंच व्हायला लागलं. त्याच्यामुळं हे वातावरण बिघडत चाललंय. आणि नागरिक पंचायत समिती तर एवढ्या अडचणीत आणायला लागले गोरगरीब नागरिकांना, तुम्ही विचारूच नका. कित्येक आंदोलनं झाली, कित्येक ही झाली, जनतेच्या आता आढावा बैठकीत तर एवढा रोष होता की अक्षरशः जनतेचा उफाळ उठला होता. एक सुद्धा विहिरीचं बिल बीडीओ साहेबांना सोडलं नाही, बीडीओ मॅडमनं एक सुद्धा विहिरीचं सोडलं नाही. दुसरं बिल घरकुलाचं असं पाया बांधून बांधून वर्ष झालं पडलेत, घरकुलाचं दुसरं बिल जमा नाही.
कुठं तर मग त्या मानानं आताचे उमेदवार सक्षम आहेत का?
आत्ताच्या उमेदवाराकडनं जनतेला लय आशा लागली आहे आणि जनता खरोखर ही सुशिक्षित वर्ग आहे आणि ही सुशिक्षित वर्गच विकास करू शकतो असं डोक्यात गृहीत धरलं.
काय कुठं तर भाजपला लोक पसंती देत नाहीत, तरीही समोरचा उमेदवार भालकेंचा कट्टर असणारा एक एवढ्या अशा काळात.
नाही, आमच्या गावात भालके पॅटर्न एवढं चाललं नाही, पण जे उमेदवार आहेत आता भालके जे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे बघून कौल चाललाय.
हम्म, हम्म. उमेदवाराकडे बघून कौल जातो.
उमेदवार चांगले आहेत, जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत सुशिक्षित घराण्यातले आहे.
हम्म.
आमच्या गावात भालके जास्त चालत नाही. खरं सांगायचं म्हणजे
आणि दौला मामाचं काम कसं आहे इकडे ह्या भागात?
दौला मामाचं चांगलं आहे, माणुसकीचं आहे आणि त्यांची सून सुद्धा सुशिक्षित आहे आणि दौला मामा हे नाव पण चांगलं आहे आणि जनसंपर्कातलं नाव आहे.
हम्म. हम्म. जनसंपर्क.
हा, जनसंपर्क ठेवले त्यांनी, बऱ्यापैकी ठेवले. आमच्या गावातली पण बऱ्याच त्यांना सगळे नागरिक ओळखतात, त्याच्यामुळं दौला मामाकडे कौल चांगला आहे जनतेचा, काही अडचण.
नमस्कार काका, काय नाव?
नमस्कार. शिवाजी राठोड नाव आहे माझं.
बर, काय व्यवसाय?
व्यवसाय नाही, मी रिटायर आहे सध्या.
बर बर बर.
हा, त्यामुळं
काय जिल्हा परिषदेचं वाद चालू आहे, कसं आहे एकंदरीत वातावरण?
एकंदरीत वातावरण काही असू द्या, कसं असू द्या, आम्ही पण गाव आमचं, गावातले लोक सगळे सर्वसामान्य लोक आहेत आणि सर्वसामान्यांना ओळख देणारे, उठणं बसणं असणारे, जास्तीत जास्त करून आमच्या शाळेच्या पोरांना शिक्षण देणारे निलेश पवार सर आमच्या उठण्या बसण्यातले माणसं आहेत ते आणि त्यांचा स्वभाव सरळ आहे, साधा सरळ स्वभाव आहे त्यांचा.
बर बर. बर.
त्यामुळं हाय बघू, नवीन माणसाला संधी देऊ, इच्छा आहे गाववाल्यांची आमची.
हम्म.
त्यामुळं ते घड्याळाला मतदान करायचा आमचा प्रयत्न चालला आहे.
बर. काय एकंदरीत काम कसं आहे त्यांचं?
कामात आता इथून पुढं आता काम करणारी माणसं आहेत ती.
हम्म, हम्म.
पवार सर हे काम करणाराच माणूस आहे, सर्वसामान्यांना जाणून घेणारा, ओळखणारा माणूस आहे तो. हे मोठ्या मोठ्या झेंडाच्या मागं लागून आम्हाला जमत नाही, कंटाळा आलाय आता.
हम्म, हम्म.
हे उठण्या बसण्यातला घरच्या माणसासारखं आम्ही समजतो त्यांना, त्यामुळे त्यांना चान्स द्यावा असं इच्छा आहे गाववाल्यांची.
हम्म. काय बीजेपीचं वातावरण चालतंय इथं?
आता गाव आहे म्हणल्यानंतर थोडंफार इकडे तिकडे होणारच, पण आम्ही 100% प्रयत्न करणार आहे पवार सरांसाठी.
हम्म, हम्म, हम्म. कुठं तर ग्रामीण भागात भाजपला, कमळाला थोडासा विरोध असतो आपल्या इकडे, कारण तसं काय.
विरोध प्रत्येक गावात असतोच तो, थोडंफार प्रमाण असतंच ते, पण आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतोय सुरेश पवार सरांना घड्याळाला निवडून आणायचा.
हम्म, हम्म. काय इकडल्या भागात भालकेंचं कसं काम होतं? भारत भालकेंचं, भारत नाना भालकेंचं काम कसं होतं इकडल्या भागात?
चांगला माणूस होता, कामाचा माणूस होता तो पण.
हम्म,
आता आम्ही तेव्हा नव्हतो इथं, आमच्या नोकरीवर होतो.
हम्म, हम्म, हम्म. बर, पण एक माहिती असते बाबा आपल्या भागात.
आता मी माहिती ऐकून आहे आम्ही, चांगला माणूस होता, कामाचा माणूस होता, लोकांना आदर आहे त्यांच्याबद्दल, कोण वाईट म्हणणार नाही त्यांना गावातली लोक.
हम्म, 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 हम्म. म्हणजे ते आज हयात नसताना सुद्धा त्यांचं कुठंतरी एक कीर्तिमान आहे.
प्रत्येक लोकांच्या मनात आहे तो माणूस,
हम्म.
त्यांच्या बाजूने येणार लोक, भरपूर येणार लोक,
बरं. त्यांच्याच पावला पाऊल ठेवून भगीरथ भालके आता पुढे वाटचाल करत आहेत.
लोक साथ देणार त्यांना.
काय एकंदरीत राष्ट्रवादीला कसं दिवस आहेत इकडे आपल्या इकडे?
आता एकंदरीत आमच्या गावापुरतं तर आम्ही 100% प्रयत्न करतोय, बाकीच्या गावांचं काय आम्ही काय सांगू शकत नाही, पण आमच्या गावातून आम्ही 100% प्रयत्न करतोय.
हम्म. ठीक. हो.
जितेश राठोड.
काय करता व्यवसाय?
व्यवसाय मेडिकल आहे.
बर, कुठे गावात?
हां, हो, गाव
बर, काय कसा आहे सीझन?
आहे, चालू आहे सध्याला.
बर, काय डॉक्टर आहेत का साईडला?
हो. डॉक्टर नाही आहे, डॉक्टर पहिला होते ते आता लग्न झाले मॅडमचं, गेले मॅडम.
नाही. बर बर बर.
हो.
आता तुमचं तुम्हीच कट करताना देताय.
हो.
बर, काय एकंदरीत झेडपी पंचायत समितीचं वातावरण आहे, कसं आहे वातावरण?
तर सध्याला तर राष्ट्रवादीचं जरा आहे चांगलं.
हम्म, हम्म.
उमेदवार चांगला आहे, शिकलेला आहे.
हम्म, हम्म.
अडाणीला देऊन काय करायचं, ज्याला अनुभवच नाही.
काय करायचं? हम्म.
शिक्षक आहेत त्यांचे मिस्टर बी, त्यामुळे चांगलं आहे त्यांचं.
बर बर. सुशिक्षित असल्यामुळं काम होऊ शकतं.
हो हो, कामं होऊ शकतात आणि आपल्या हक्काचा माणूस आहे.
हम्म.
हो.
हक्काचा माणूस आहे. बर. काय एकंदरीत भारत नानाचं काम कसं आहे इकडे पहिलं?
भारताना चांगला होता, भरपूर काम केले त्यांनी, पाण्याचा प्रश्न सोडवला, टाकी बिकी त्यांनी आणलेला आहे त्यांच्या काळात.
हम्म, हम्म. बर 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 बर.
आता तर त्यानंतर बीजेपीने काहीच काम केलं नाही.
हम्म, हम्म,
ते मोदीचं जलजीवन ते आणले अर्धवट ठेवले ना, इकडे बी जोडले नाही ना तिकडे बी जोडले नाही.
हम्म, हम्म. लोक तर म्हणतात की बीजेपी चांगलं काम करते.
जे आमचे पुढारी आहेत ते खाल्ले पैसे.
बर बर.
हां, खाल्ले पैसे, झालं. इकडे बी पाणी नाही, गावाला बी पाणी नाही, त्यांना बी पाणी नाही, असं चाललंय.
विरोधक तर म्हणतात आम्ही बीजेपीतनं चांगली कामं करू.
काय काय शाट काम केलं नाही, एक पण काम केलं नाही आता.
हम्म.
काय केलं नाही, पुढाऱ्यांची खिशा भरण्याचं काम केलं, दुसरं काय केलं आता.
काय दौला मामाचं काम आहे?
दौले मामा चांगला आहे कामात, दौले मामाच आहे चांगलं, त्यामुळे काय
का त्यांची सुनबाई वगैरे कसं वातावरण?
हो, मॅडम बी चांगले आहेत, काय अडचण नाही. त्यामुळे हक्काची माणसं आहेत आपले, कामं करणारी माणसं आहेत, त्यामुळे काय नाही.
काय होईल या हुलजंती गटात, काय होईल एकंदरीत?
विनंती गटात बघा, राष्ट्रवादीचं तर 100% विजय होणार, हे 100%, हो 100% विजय होणार.
हम्म.
कारण करावंच लागतंय, करावंच लागतंय, कारण जे आपल्या हक्काचे आहेत आपण जाऊ शकतो, त्यांना काही अडचण नाही. त्यामुळे त्यांना निवडून आणणं हे आपलं कर्तव्यच आहे, कारण निवडून येणार 100%.
सुशिक्षित लोक कुठे तर भाजपला कनेक्ट होते असं वाटतंय.
नाही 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 नाही, हे ब्रह्म आहे लोकांचं. जे अडाणी आहेत, जे सुशिक्षित नाहीत ते चिटकू शकतात बीजेपीला, म्हणजे सुशिक्षित आहेत ते चिटकू शकत नाही.
बर, काय कारण याचं?
हा तर जे शिकलेले आहेत, शिक्षण आता त्यांचं मिस्टर बी शिक्षक आहेत, ते कशाला जाते, त्यांना आता कळतंय पुढं बीजेपी सध्याला काय चालू आहे, कसला दबाव चालू आहे बीजेपीचा, हुकुमशाही चालू आहे सध्याला बीजेपीचा, त्यामुळे ते कशाला जातील तिकडे, जाणारच नाही आणि जाऊच नाही.
कारण काय?
या हुकुमशाहीने आज अजित पवारचा जीव गेलाय.
बरोबर.
हा, कारण महाराष्ट्रातला हा एकमेव नेता होता मोठा, त्याला बी गमावलंय आपण, त्यामुळे नाही सुशिक्षित लोक ही बीजेपीला जाणारच नाही. बीजेपीकडे मेन म्हणजे
तुमच्याच भागातले भालकेंचे कट्टर असणारे, आता प्रतिस्पर्धी असणारे, ते राष्ट्रवादीतनच भाजपमध्ये गेले.
ते असते, त्यांना पक्ष नाही पाहिजे, त्यांना पैसा पाहिजे, त्यासाठी जातात. हा, त्यांच्या खिशा भरण्यासाठी. जो कट्टर आहे तो जात नाही.
जनता जागेवर जाईल. हम्म.
हा, जनता जाणार नाही.
जनता जाईल का त्यांच्या मागे? हम्म.
बीजेपीला लोक कंटाळलेत सध्याला.
हम्म. हम्म.
आता काल अर्थसंकल्प जाहीर झाला, काय झालं त्याच्यात, सावकारांचेच घर भरलेत, गरिबांचं काहीच भरलं नाही. अर्थसंकल्प जर कालचं बघितलं, गरिबांचं काही नाही, गरिबांना मरायचं काम आहे, ह्यात मोठ्या माणसाचे खिशा भरायचे काम आहे.
हम्म. कुठं तर राष्ट्रवादीलाच दिवस चांगले येतील.
राष्ट्रवादीला दिवस आणि सत्ता 100% पलटणार, 100% पलटणार. दिवस हे सगळ्याचे येत असतात, पलटत असतात, आणि एक दिवस ना एक दिवस बीजेपीला भोगावं लागणार, सत्ता पलट होणार म्हणजे होणार.
हम्म. काय एकंदरीत जिल्हा परिषदेचं वातावरण आहे, कसं वातावरण आहे?
घड्याळ. आम्हाला घड्याळाच टाकायचं आहे.
बर, शरद पवारच घड्याळ.
हां हां हां.
बर बर बर. कमळ नको का?
नको, घड्याळ टाकायचं.
बर बर बर. कसं आहे वातावरण इथलं?
नाही घड्याळ.
घड्याळ.
हा.
कमळ नको का?
नको.
का चांगल्या स्कीम लाडक्या बहिणीला पैसे देते की.
आणि देव दे ना मला, काय घेणार त्याला.
बर
आम्हाला देत नाही, त्या
हा,
बर.
बहिणीला देत आहे, आम्हाला नाही.
ज्याला आले त्याला निघून गेलं.
तुम्हाला देत नाही का पैसे?
हा हा, नाही.
कुणाला देत नाही मग?
हा.
कुणाला देताय?
लाडक्या बहिणीला म्हणते ती त्याला देते ती, आम्हाला नाही.
बर, म्हणून तुम्ही नाराज आहे काय?
आता मी याला देणार.
बर बर, कुणाला कुणाला?
हा हा घड्याला.
घड्याळाला.
हा.
बर बर. बाबा, कसं आहे वातावरण?
हा, वातावरण बरं आहे.
बर, कुणाचं बरं आहे पण?
हां. हां, घड्याळाला द्यायचे.
घड्याळाला?
हां.
भाजपला?
भाजपला नाही.
भाजपला नको.
हां.
बर, घड्याळ कधीपासून घड्याळाला मतदान करताय?
हां. लय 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 झर दिवस लय दिवस हे झालंय.
बर, काय शरद पवार का कसं आहेत त्याची?
शरद पवारला धरायचे ना.
शरद पवार करायचं, देवेंद्र फडणवीस नको.
हां. नको.
बर बर.
हा. बोल.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार नमस्कार. मिथुन महादेव पवार.
काय एकंदरीत बालाजीनगरचं कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं चालू आहे.
बर,
चांगलं चालू आहे घड्याळाकडे.
घड्याळाकडे.
हो,
काय प्रत्येक जण घड्याळ म्हणतोय, काय आहे विशेष?
घड्याळ म्हणजे उमेदवार चांगले आहेत ना.
बर.
शेवटी पैशावांकडे बघून आता जनता नाही आहे.
हम्म हम्म.
हे बालाजीनगरची जनता सुशिक्षित, 80-90% जनता ही सुशिक्षित आहे.
बर बर बर.
शिक्षक वर्ग आहे, सगळं नोकरदार वर्ग आहे.
हा हा हा.
ह्यात पैशाला बळी पडणारी लोक बालाजीनगरमध्ये तर नाही आहेत.
बर बर बर.
काही दोन चार पुढारी, आता सध्याला कसं आहे, जनता एकीकडं आणि पुढारी एक सत्तेकडं असं झालं.
हम्म हम्म. बर बर.
त्यांना लेणं देणं नाही आहे.
हम्म हम्म
इथनं जायचं मंगळ्यात, मंगळ्यात कुठं तर मलिदा भेटतो का बघायचा, तिथं दोघं वाटून घ्यायचे आणि इथं येऊन सांगायचं काय नाही.
हम्म हम्म.
आणि मंगळ्यात चर्चा करायची. आता मंगळ्यात चर्चा कशाची होणार आहे? पुढाऱ्यांची होणार आहे. पुढारी म्हणणार तिथं जाऊन गाव वनवे आहे, पण ग्राउंड लेवलला काय झालं हे जनतेला बोलल्याशिवाय काय कळणार नाही आहे.
बर बर.
आणि जनतेतनं राहणारा माणूस अतिशय सुशिक्षित शिक्षक, ते छत्रपती परिवाराकडं परिवार त्यांचं हे आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे. प्रत्येक कलावंतांना, गरजूंना किंवा शिक्षणांना मदत करायची त्यांची एक दानत आहे सुरेश पवार गुरुजींच्या मॅडमची, आणि सुशिक्षित उमेदवार आहे. त्यात त्यांना दौला माने साहेबांची साथ भेटलेली आहे, त्यांची ते महेशदादांची मंडळी उभारलेली आहे.
हम्म
चांगला ते रिझल्ट आहे बालाजीनगरमध्ये.
हम्म
आणि मला पुन्हा एकदा सांगायचं आहे ह्या जनतेला, आमची जनता ही बालाजीनगरची जनता तर कधीच मुळात पैशाला बळी पडली नाही आहे. ते 2009लाही दाखवून दिलंय आणि ह्या मागच्या इलेक्शनला पण दाखवून दिलंय.
हम्म
कारण भारत नानासारखा एक वाघासारखा आमदार ह्या तालुक्यानं बघितलेला आहे, ज्यांनी 15 वर्ष आमदारकी भूषवताना कधीही कोणाची तू हे आहे का ते आहे, कोणाच्या साध्या मैतीला जर आमदार साहेब पळून येत असेल तर त्याच्यासारखा आमदार, आम्ही साताऱ्याला ऊस तोडायला होतो त्यावेळेस सातारची माणसं म्हणायचे दाढीवाला आमदार कोण आहे.
हम्म
हे आपली ताकद होते आणि हे गर्वाने छाती फुलणारे एक व्यक्तिमत्व ह्या तालुक्यानं बघितलेलं आहे. आणि त्या व्यक्तिमत्वाने आम्हाला शिकवलंय स्वाभिमानी राहायचं, स्वाभिमानी शेतकऱ्यांच्या पोराच्या मागं उभं राहायचं, आणि आजपर्यंत आम्ही त्यांच्याच मागं आहे.
हम्म.
आणि ह्या गावाने प्रत्येक इलेक्शनला साध्य करून दिलेलं आहे. काही आता गाव ज्याला पैसा आहे तो उमेदवार आहे पुढचा सत्तेचा, आणि अजून त्यांना सत्ता पाहिजे म्हणजे पैसा अजून डबल झाला पाहिजे, पण त्यात कमी नाही आला पाहिजे.
कुठे तर नानाचं वलय अजून आहे.
नानाचं वलय भरपूर आहे. नानांचं नाव घेतल्याशिवाय विरोधकांचं पण राजकारण चालत नाही.
बर.
अजून नानाचं वलय कसला पाहिजे? नानांचं नाव घेतल्याशिवाय तर राजकारण चालत नाही पुढच्याही विरोधी पार्टीचा. आणि त्यांची तलब जिरली होती, शेवटी ते परमेश्वराला जे नाही घडायला पाहिजे होतं ते घडलं. तालुक्याचं नुकसान झालंय भारत नाना गेल्याने. कारण भारत नाना असताना यांची तलब जिरले. ह्यांनी कुठली कामं केली तर नाना आमदार असताना ह्यांनी काय काम केलीत का? का पदरनं पैसा बिसा वाटला, एवढे पैसे नाहीत म्हण, कधीच पैसा वाटला नाही.
हम्म. हम्म.
आता त्यांनी बोलतात की भगीरथ दादांवर, भगीरथ दादा पद नसताना काम कशी करणार त्यांना चांगलं माहित आहे.
सत्ताच नाही तर.
सत्ताच नाही तर काम कसं करणार?
हम्म.
तरी पंढरपूरच्या जनतेनं स्वाभिमान जिवंत ठेवला आणि 11,000च्या लिडानं प्रणिताताई भालकेंना निवडून दिलं. हे अभिमानाची गोष्ट आहे पूर्ण तालुक्यासाठी.
बरोबर.
आणि भविष्यात येणारा काळ हा भालके पॅटर्न हाबडा किंग काय असतो ते त्यांना कळणार आहे 100%.
हम्म. ओके.
आणि बालाजीनगरचं म्हटलं जिल्हा परिषदला तर इकडं चांगलं वातावरण आहे, यात काय डाऊट घ्यायचं काय नाही.
हम्म.
चार ताण मस्तीवान पुढारी जर इकडं तिकडं फिरत असले तरी गाव त्याच्या मागं कधीच नाही आहे. गाव हा स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानाच्याच मागं राहते. आमचं गाव कुठं काय इकडं तिकडं कुठल्या आमिषाला याला बळी पडणारा नाही आहे.
हम्म.
ते घरात बसून डायरेक्ट म्हणतो त्यांना कुठं पळायचं आहे पळू द्या. 100% 9 तारखेला तुम्ही रिझल्ट बघा आणि रिझल्ट काय येतो ते बघून ते आमच्या भारतनाना भालकेंना किंवा स्वर्गीय अजितदादा पवार यांना हा विजय समर्पित करायचा आहे, एवढं गावाने फिक्स ठरवलेलं आहे.
एकंदरीत हुलजंती गटात कसा कौल असेल जनतेचा?
जनतेचा कौल बऱ्यापैकी चांगला असेल माने मॅडमला आणि सुरेश पवार यांच्या मंडळींना.
ठीक. धन्यवाद.
धन्यवाद.
काळ हा कसोटीचा आहे, पण त्या काळाच्या मागं घड्याळाचा संघर्ष आहे.
हा. घड्याळाचा संघर्ष आहे.
हा.
बर बर बर. काय घड्याळाच्या इथं टिकटिक वाजेल का?
हा, वाजेल की.
बर. कमळ नाही का फुलणार?
100%. हा, कमळ नाही, घड्याळ.
नाही फुलणार? घड्याळ.
हा.
ठीक.